फ्रेंड्स, स्वादशास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज मला माझ्या मैत्रिणीने भोपळ्याची पानं दिली होती. म्हणलं चला छान तुमच्यासाठी रेसिपी बनवूया. खूपच हेल्दी असते भोपळा, तर खूपच हेल्दी आहे, पण त्याची भाजी पण खूप हेल्दी आहे. हे बघा, अशा प्रकारे मी छान अशी धुवून घेतली आहे आणि त्यानंतर मी त्याच्या ज्या शिरा आहेत त्या अशा काढणार आहेत, म्हणजे ती जी खरखरीतपणा लागतो तो कमी होईल. त्यामुळे हे बघा, अशा प्रकारे शिरा काढून घ्यायच्या आहेत. माझी कोवळीच होती भाजी, तरी पण मी शिरा काढल्या आहेत. तुम्हाला जर मिळाली भाजी तर अवश्य बनवून खावा मैत्रिणींनो. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कळेल कशी बनवायची आहे. मी सर्व शिरा काढून घेतल्या आणि हे बघा, अशा प्रकारे बारीक बारीक चिरून घेणार आहे. खूपच सुंदर अप्रतिम अशी मी त्याच्यासाठी अगोदरच अर्धा तास छोटी वाटी तांदूळ भिजायला घातले होते, म्हणजे तुकडा तांदूळ आणि छोटी वाटी मुगाची डाळ भिजत घातली होती. त्याने एवढी अप्रतिम चव लागते ना, मी मैत्रिणींना पहिल्यांदाच केली होती, पण खूप छान झाली. हे बघा, छोटी वाटी तांदूळ भिजत घातले होते मी, तुकडा तांदूळ, मुगाची डाळ, एक टोमॅटो घेतला, हिरवी मिरची, लसूण आणि आपण जी भोपळ्याची पानं चिरून घेतली आहेत ती. सर्वप्रथम प्रथम मी पॅनमध्ये तेल टाकलं होतं. तेल छान गरम झालं की मी लसूण टाकला आहे आणि मिरची टाकली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरचीची पेस्ट टाकू शकता, पण मला अशी पण भाजी खूप आवडते, कारण मी जी मिरची आहे ती थोडीशी तिखट आहे, त्यामुळे तेलामध्ये छान फ्राय करून घेणार आहे. तिखट तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. लसूण आणि मिरची छान अशी आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत, कारण त्याने खूप छान स्वाद लागतो. त्यानंतर मी एक बारीक छोटासा टोमॅटो बारीक चिरून घेतला होता, तो टाकला आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातला तरी पण चालेल, पण त्याने खूप छान चव लागते. आणि जर नसेल तुम्हाला असं बघा म्हणजे मुलांना आवडत तर तुम्ही त्याची पेस्ट करून पण टाकू शकता. हे बघायची भाजी आपण चिरून घेतली होती भोपळ्याची पानं, ती आपण त्यामध्ये टाकून छान असं परतून घेतोय. खूप सुंदर भाजी होते. तुम्हाला जर मिळाली ना तर अशा प्रकारे करून बघा. त्यानंतर जी तांदूळ आणि डाळ मी भिजत घातली होती ती त्यामध्ये टाकून आपण छान अशी हलवून घेणार आहोत. एकदम अप्रतिम अशी चव. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. त्यानंतर आपण चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे आणि छान अशी आपण भाजी हलवून घेतोय. पाणी टाकणार आहोत आपण, थोडंच पाणी टाकणार आहोत, कारण आपण यामध्ये तांदूळ आणि डाळ टाकले आहे. भिजवले त्यामुळे शिजायला वेळ नाही लागणार, पण थोडंसं पाणी टाकलं आहे मी, अगदी अर्धा ग्लासाला पण कमी टाकलं आहे. आणि छान असे हलवून आपण उकळी आणणार आहोत आणि उकळी आल्यानंतर 5 मिनटं झाकण ठेवणार आहोत. अगदी 10 मिनिटात भाजी तयार होणार आहे. सर्व तयारी करून बघा तुम्हाला. हे बघा किती सुंदर झाली आहे, मस्तच. माझ्याकडे पानं कमी होती पण छान झाली भाजी, खूप आवडली, म्हणजे मला तर खूप आवडली. अशा प्रकारे तुम्हाला जर मिळाली भोपळ्याची पानं तर अवश्य करून बघा. आपल्यासाठी भोपळा खूप गुणकारी आहे, औषधी आहे. करून बघा आणि केल्यानंतर कशी झाली मला सांगायला विसरायचं नाही. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. स्वस्थ रहा, मस्त रहा, आपल्या आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. पुढच्या रेसिपीसाठी तयार. Bye bye.